पुढे पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीच्या मेळाव्यासाठी नाशिकहून कार्यकर्ते निघालेले आहेत आणि आज एकीकडे Ajit Pawar यांच्या पक्षाचा मेळावा असेल तर दुसरीकडे Sharad Pawar गटाचा देखील मेळावा असणार आहे. दोन्ही राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन आहे. पुण्यामध्ये वर्धापन दिन आहे. पुण्यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. बालेवाडीमध्ये पुतण्याचा तर बालगंधर्वमध्ये काकांचा मेळावा आज होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन पुण्यामध्ये होणार आहे.
ते बोलून दाखवतायत की पुढच्या वर्षीचा सोहळा दोघांचा एकत्रित व्हावा, असे दोन दोन सोहळे वेगवेगळे नको.
नाही, अशी कुठली इच्छा माझ्यापर्यंत माझी अशी आहे या संदर्भात कुणाशी चर्चा नाही, त्यामुळे त्यावर मी भाष्य करणं उचित ठरणार नाही. आणि या संदर्भात जी भूमिका मी कायम मांडलेली आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.